दर्शनाला जाऊन नतमस्तक व्हावं असं रत्नागिरी जिल्ह्यातील आणखीन एक महत्त्वाचं मंदिर म्हणजे दापोली तालुक्यातील दाभोळ गावातील स्वयंभू श्री चंडिका देवीचं मंदिर. गुहेमध्ये असलेलं हे मंदिर मंगलमय पावित्र्याने भरलेलं आहे अशी जाणीव होते. सौंदर्याचं माहेरघर म्हणजे कोकणचा निसर्ग. अफाट नैसर्गिक संपत्तीबरोबर सागरी संपत्तीही या कोकणाला निसर्गाने बहाल केली आहे. निसर्गप्रेमींसाठी दाभोळला जाण्याची ही वाटचाल म्हणजे सुंदर पर्वणी. रत्नागिरी शहरापासून दाभोळ हे जवळजवळ शंभर ते एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे. रत्नागिरीत आलं की उंचच उंच नारळाची झाडं आणि आंब्याची झाडं हमखास पाहायला मिळतात.
आता पोचत आहोत भातगाव पुलावरती. हे आहे खाडी, भातगाव गाव आलेलं आहे.
भातगाव हे गुहागर तालुक्यातील गाव आहे आणि इथून वाहते जयगडची खाडी. खाडीवर बांधलेल्या भातगावच्या पुलावरून गावाचं सौंदर्य अधिकच मनोहारी दिसतं. कोकण किनारपट्टीला जैवविविधतेने संपन्न अशा अनेक खाड्या लाभलेल्या आहेत आणि त्यापैकीच ही एक सुंदर खाडी. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे महाराष्ट्र राज्यातील किनारपट्टीचे जिल्हे आहेत आणि आता भातगावच्या पुलावरून जात आहोत. हा मार्ग गुहागर तालुक्यातून जाणारा आहे. गुहागर हा रत्नागिरी जिल्ह्यातील नऊ तालुक्यांपैकी एक तालुका. गुहागर विशेषतः नारळ, सुपारी आणि हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. वाडेश्वरांचे प्राचीन मंदिर, गोपाळगड, दीपगृह, दुर्गादेवी मंदिर, उफराटा गणपती मंदिर, वेळणेश्वरचा समुद्र किनारा, वेळणेश्वरांचे मंदिर, हेदवीचे गणपती मंदिर, बामणघळ, तवसाळमधील विजयगडची प्राचीन गडी अशी पर्यटन स्थळे पाहण्यासारखी आहेत.
धोपावेमध्ये आलेलो आहोत. आता गुहागरपासून, गुहागर नाही लागलं, शृंगारतळीपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे हे. आम्ही येताना आलो रत्नागिरी करबुडे फाटा, त्याच्यानंतर करबुडे फाट्यावरून जाकादेवीच्या अगोदर भातगाव पुलावर जाणारा मार्ग आहे. त्या पुलाच्या मार्गावरून मग आम्ही पुढे आलो. तिथून आल्यानंतर आबलोली लागलं, आबलोलीनंतर शृंगारतळी लागलं, शृंगारतळीनंतर आता आम्ही अंजनवेलच्या फाट्यावरून आता आम्ही धोपावेला आलेलो आहोत. आणि इथे फेरीबोट असते, तिकडे आता आम्ही फेरीबोटीकडे चाललो आहोत. इथे काम चालू आहे रस्त्याचं.
समोरचं गाव
हे दाभोळ. हा नाही, हे भाटी.
हे दाभोळ. अच्छा, काय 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 भाटी
भाटी भाटी भाटी दाभोळ भाटी नऊशे.
हां, अच्छा,
तिकडे गुडघे विरे हे तू आमचं गाव तिकडे.
हे दाभोळ हे आहे ना?
हे दाभोळ, हा भाटी, त्याच्या पुढे तो गुडघे गाव आमचं गाव.
अच्छा अच्छा, तुमचं काय?
हा,
ओके. आणि इथून दापोली किती आहे पुढे?
दापोली आहे अर्धा तास.
दाभोळची निसर्गरम्य प्रसिद्ध खाडी. गुहागर तालुक्यातील धोपावे गावातील जेटीवर पोहोचलो. इथे फेरीबोटने जाण्यासाठी फी आकारली जाते. प्रत्येक व्हेकल प्रमाणे व्हेकलची फी वेगळी अशी फी इथे आकारली जाते. आम्ही कारसाठी अडीचशे रुपये पे केले. आपापली व्हेकल्स फेरीबोटमध्ये चढविले जातात. इथे खाडीवरील वाऱ्याचा आवाज, खाडीतील पाण्याचा आवाज आणि व्हेकलचा आवाज मिश्र होऊन जातात.
गाडीत जरा स्किलने चढवायला लागते, कारण इथे नाहीतर समोरचा बंपर लागू शकतो.
आणि इथून निघालो दाभोळला. सोबत आर्यन रांगणेकर, शलाका भाटकर तोडणकर, शीतल भाटकर रांगणेकर, आर्या रांगणेकर, राजवीर तोडणकर आणि फॅमिली. तिवरे येथील सह्याद्रीच्या उंच पर्वतराजीतून उगम पावणारी आणि सत्तर किलोमीटर लांब असणारी वाशिष्ठी नदी रत्नागिरी जिल्ह्यातून वाहते. चिपळूण, खेड, गुहागर आणि दापोली अशी वाहत दाभोळजवळ अरबी समुद्राला मिळते आणि दाभोळची खाडी म्हणून ओळखली जाते. धोपावे गावातून बोट सुटली ती निघाली दाभोळकडे. पलीकडच्या तीरावर नेण्यात येणाऱ्या व्हेकल्स बोटीमध्ये व्यवस्थित रांगेत लावलेल्या दिसतात. निसर्गरम्य परिसरात बोट जेव्हा गोलाकार फिरू लागते तेव्हा तो परिसर न्याहाळताना आपण अक्षरशः रमून जातो. दाभोळची खाडी ही कांदळवनाच्या प्रजातीसाठी सर्वात श्रीमंत खाडी म्हणून ओळखली जाते. त्याचे कारण म्हणजे तिथे आढळणाऱ्या कांदळवनाच्या प्रजाती. जवळपास पंचेचाळीस किलोमीटर एवढा खाडीचा काठ हा कांदळवन प्रजातीने बहरला आहे. दाभोळ खाडीलगत राहणारे लोक हे बहुतांशी भोई, खारवी, कोळी समाजाचे आहेत. मासेमारी हा इथला प्रमुख व्यवसाय. खाडीमध्ये कांदळवनाचे क्षेत्र जास्त असल्यामुळे येथे खूप मोठ्या प्रमाणावर मासेमारी होत असे. परंतु सद्यस्थितीत हे चित्र थोडेसे विस्कटल्यासारखे दिसते. त्याचे कारण म्हणजे विकास कामांच्या बहाण्याने तोडण्यात येणारी खाडीलगतची झाडी आणि खाडीत सोडण्यात येणारे प्रदूषित पाणी. रोजच्या रोज कुशलतेने बोट ड्राईव्ह करत असले तरी सुद्धा सी कॅप्टनच्या चेहऱ्यावरील एकाग्रता, थोडंसं टेन्शन सहज नजरेत येतं.
बोट चालू करताना, बोट टर्न करताना आणि बोट धक्क्याला लावताना सुद्धा किती कुशलतेने आणि काळजीपूर्वक बोट ड्राईव्ह करायला लागते. आता आपण दाभोळला येऊन पोहोचलो. बोटीचा हा प्रवास जवळपास पाच ते सात मिनिटाचा. इथून जवळपास एक तासाच्या अंतरावर फेरीबोट सोडली जाते. इथल्या कार्यालयाच्या बाहेर चेअरमन, मॅनेजिंग डायरेक्टर आणि फेरीबोट सेवा देणाऱ्यांचे नावे आणि नंबर लिहिलेले आहेत.
कोळथरे उंबरले चंडिका मंदिर.
स्वयंभू श्री चंडिका देवीचे मंदिर हे या गावच्या टेकडीवरती वसलेले आहे. जवळजवळ अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर श्री चंडिका देवीचे मंदिर आहे. वळणावळणांचा रस्ता चढत आपल्याला मार्गक्रमण करावे लागते.
प्रेक्षकांसाठी मी हे शूटिंग करतोय, तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
दापोली तालुक्यातील दाभोळ गावचे आणखीन एक वैशिष्ट्य असे सांगितले जाते की हे दालभ्य ऋषींचे वसतिस्थान आहे. दालभ्य ऋषींची तपोभूमीच म्हणा ना. चढ चढून आल्यानंतर उजव्या बाजूला एक कमान दिसते.
स्वयंभू चंडिका मंदिर.
या मंदिराबाबतची एक ऐतिहासिक घटना अशी सांगितली जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी दाभोळ जिंकल्यानंतर अंजनवेलच्या गोपाळगड, गोवळकोट व आडिवरे भागावर स्वारी केली होती. तेव्हा मोहिमेदरम्यान अनेक वेळा त्यांनी या स्थानास भेट दिली होती. या स्वयंभू स्थानाबद्दलची कथा अशी की जमनापुरी या गोरखपंथीय उपासकाने देवीने स्वप्नात दिलेल्या दृष्टांतावरून येथील गुहेवरील शिळा हटवली, तेव्हा त्यांना देवीची स्वयंभू मूर्ती सापडली. मूळ देवीचं मंदिर हे गुहेमध्ये आहे आणि ही गुहा एकसंध कातळामध्ये आहे. ही गुहा पांडवकालीन असल्याचं देखील सांगितले जाते. सध्याच्या काळात बाहेरून बांधकाम केल्यामुळे येथे मंदिर आहे असं समजून येतं, पण देवीचं दर्शन घेण्यासाठी मात्र गुहेतच जावं लागतं. एकसंध खडकातील गुहेत साडेतीन फूट उंचीची काळ्या पाषाणातील शेंदूर चर्चित अशी देवीची स्वयंभू मूर्ती आहे. श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर. इथून भाविक आपल्याला मंदिरात जाताना दिसताय. स्वयंभू चंडिका देवीचे मुख नैऋत्य दिशेला असून ती चतुर्भुज आहे. उजव्या हातात तलवार, डाव्या हातात ढाल तसेच इतर आयुधे देखील आहेत. गुहेमध्ये खाली उतरताना डाव्या बाजूला एक विहीर होती. गुहेमध्ये अंधार असल्या कारणाने एक वृद्धा त्यामध्ये पडली होती.
तेव्हापासून ती विहीर बंद करण्यात आली. आमच्या काकीचं दाभोळ हे माहेर, तिच्याकडून ही गोष्ट आम्हाला समजली. गुहेचं तोंड लहान असल्या कारणाने आतमध्ये वाकून प्रवेश करावा लागतो. इथल्या मंगलमय वातावरणाचा शांतपणे अनुभव घ्यावा असे हे पवित्र स्थान. आणि मंदिरासमोरच आहे महापुरुष श्री जमनापुरी यांची जिवंत समाधी. त्यांची बत्तीसावी पिढी येथे कार्यरत आहे असे समजते. बाहेर आल्यानंतर सुद्धा गुहेमधलं वातावरण नजरेसमोरून जात नाही. गुहेमध्ये लावलेले दिवे, बसण्यासाठी असलेली जागा आणि गुहेच्या छतातून ठिबकणारं पाणी हे सर्व लक्षात राहतं आणि मनात घर करून जातं ते देवी आई चंडिकेचं रूप. गोलाकार मोठ्या भुवया आणि देवीचे नेत्र, असं वाटतं की जणू ते सांगतायत की माझं तुमच्यावर लक्ष आहे, माझे तुमच्यावरती कृपाचक्र आहे. आणि हो, देवी शुद्ध शाकाहारी आहे. इथे नैवेद्य म्हणून शुद्ध शाकाहारच लागतो. आणि इथे मोकळ्या जागेत कोकणी खजाना वाळत घातलाय. ही आहे रातांब्यापासून बनविण्यात येणारी कोकमं. इथल्या गुहेत दालभ्य ऋषींनी तप केल्याचे समजते. गुहेचं तोंड म्हणजेच मंदिराचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याने सुशोभित केलेले आहे. मंदिरात प्रवेश करताना वाकूनच प्रवेश करावा लागतो. याचा अर्थ आपण मंदिरात प्रवेश करतानाच नतमस्तक होतो. इथला हापूस आंबा तोडल्यास सहाशे रुपये दंड आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. नेत्राच्या कटाक्षाने गावावर आणि श्रद्धाळू भक्तांवर कृपेची पाखर घालणारी चंडिका माता आणि मातेचे हे स्वयंभू मंदिर म्हणजे दाभोळ गावचे भूषण आहे. उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे.
माम्मी, पपीची दोन्ही पोरा, या मम्मी, पपीची दोन्ही पोरा.
अशीच धमाल करत जात आहोत गुहागरच्या वेळणेश्वर मंदिरामध्ये. नक्की पहा आपला श्री वेळणेश्वरचा गुहागर तालुक्यातील व्हिडिओ. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.